बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणीची प्रक्रिया आज सकाळी नऊ वाजल्यापासून बारामती शहरातील प्रशासकीय भवन या ठिकाणच्या अभियांत्रिकी विभागामध्ये सुरू आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून खरं तर ही मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे. तर संध्याकाळच्या जवळपास पाच वाजत आलेले आहेत आणि जवळपास साडेसात पावणे आठ तासाचा कालावधी झाला आहे. अद्यापर्यंत स्पष्ट निकाल जरी आले नसले तरी काही आकडेवारी या मतमोजणीची आपल्यासमोर आली आणि त्यावरतीच आपण चर्चा करणार आहोत. प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार Ajit Pawar गटाचं श्री निळकंठेश्वर पॅनल जे आहे ते सध्या आघाडीवरती दिसतंय. एकूणच सकाळी नऊ वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झाली. त्यामध्ये ब वर्ग जे मतदान आहे ते सर्वप्रथम मोजण्यात आलं. ब वर्गासाठी एकशे दोन मतदान होतं, त्यापैकी एकशे एक मतदान झालं होतं आणि त्यामध्ये एक्क्याण्णव मतं जी आहेत ती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना पडली आणि ती विजयी झाली. विरोधी गटाला म्हणजे तावरे गटाचा जो उमेदवार होता त्यांना केवळ दहा मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या गटाकडून मात्र ब वर्गासाठी उमेदवारच देण्यात आला नव्हता, त्यामुळे Ajit Pawar या ठिकाणी विजयी झाले. त्यानंतर खऱ्या अर्थानं इतर जे आरक्षित प्रवर्ग आहेत याच्या मोजण्या सुरू झाल्या. यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण या कारखान्यासाठी अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. सत्या सतरा हजार दोनशे शहाण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला होता आणि त्याची मोजणी जी आहे ती आज सुरू आहे. आपल्याला जी माहिती मिळाली त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये सात हजार सातशे बावीस मतं जी आहेत ते आतापर्यंत मोजून झालेले आहेत आणि यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं श्री निळकंठेश्वर पॅनल जे आहे ते आघाडीवरती आहे. यामध्ये निळकंठेश्वर पॅनलला तीन हजार नऊशे सव्वीस मतं मिळालेली आहेत, तर तावरे गटाचं जे पॅनल आहे सहकार बचाव त्या पॅनलला तीन हजार पाचशे दहा मतं मिळाली आहेत. एकंदरीत जर आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली श्री निळकंठेश्वर पॅनलचे जे उमेदवार आहेत रतनकुमार भोसले यांना चारशे सोळा मतांची आघाडी या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून मिळताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे जर आपण बघितलं ओबीसी प्रवर्ग म्हणजे इतर मागास प्रवर्ग यामध्ये दोन हजार सहाशे ऐंशी मतं जे आहेत ते आतापर्यंत मोजून झाल्याची माहिती आपल्याला मिळते आणि यामध्ये देखील निळकंठेश्वर पॅनलचा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी नितीन शिंदे एकशे सत्त्याण्णव मतांनी आघाडीवरती असलेलं आपल्याला माहिती मिळते. तर या ठिकाणी सहकार बचाव पॅनल म्हणजे जे तावरेंचं पॅनल आहे त्यांचे उमेदवार रामचंद्र नाळे जे आहेत ते पिछाडीवर असल्याची माहिती मिळते. यानंतर आता जो महिलांचा राखीव प्रवर्ग गट आहे यामधून देखील काही आकडेवारी आपल्याकडे समोर आलेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर Ajit Pawar गटाच्या निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार संगीता कोकरे यांना सातशे एकतीस मते तर ज्योती मुलमुले यांना सहाशे अठ्ठेचाळीस मतं मिळालेले आहेत. तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार राजश्री कोकरे यांना सातशे तेरा मतं तर सुमन गावडे यांना पाचशे एकावन्न मतं जी आहेत या ठिकाणी मिळालेली आहेत. महिला गटामधून Ajit Pawar गटाच्या संगीता कोकरे आघाडीवरती आहेत, तर दुसरीकडे अजित पवारांच्या विरोधात जे तावरे गटानं पॅनल उभा केलेला आहे सहकार बचाव शेतकरी पॅनल, या तावरे गटाच्या ज्या उमेदवार आहेत राजश्री कोकरे या देखील आघाडीवरती आहेत. एकूणच तावरे गटाची एक महिला पिछाडीवरती आणि एक महिला आघाडीवरती, तर याच महिला राखीव प्रवर्गामध्ये Ajit Pawar गटाचं निळकंठेश्वर पॅनल आहे त्यामधून एक महिला आघाडीवरती आणि एक महिला पिछाडीवरती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीत महिला राखीव प्रवर्ग जो आहे यामध्ये जर आता आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी कुठंतरी क्रॉस वोटिंग झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सकाळीच रंजन कुमार तावरे यांनी एक दावा केला होता की उपमुख्यमंत्री Ajit Pawar ब वर्गामधून जरी निवडून आले असले तरी त्यांना मी शुभेच्छा देतो, मात्र ब वर्ग जे मतदान आहे ते मुळातच Ajit Pawar यांच्या कमांड असलेल्या सहकारी संस्था ज्या आहेत वेगवेगळ्या त्याचं हे मतदान आहे. मुळातच त्यांचं प्राबल्य त्या ठिकाणी सर्वात अधिक आहे, त्यामुळे ते निवडूनच येणार होते, यामध्ये कोणताही फरक नाही. मात्र इतर जे गट आहेत, खुले गट ज्याला आपण म्हणू, मग महिलांचा गट असेल किंवा इतर जे महत्त्वाचे गट असतील, माळेगाव असेल, बारामती असेल किंवा निरावागज असेल, सांगवी, या तुम्हाला जे गट दिसतील त्या गटांमध्ये मात्र तुम्हाला कुठेतरी वेगळा बदल दिसेल. आणि त्याप्रमाणे जर आता आपण बघितलं तर महिला राखीव प्रवर्गाची जी आकडेवारी आपल्याला समोर येते त्या आकडेवारीमध्ये कुठेतरी क्रॉस वोटिंग झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळते. अद्याप संपूर्ण आकडेवारी जरी आलेली नसली तर संपूर्ण मतदानाचे कौल हाती यायला आणखी कितीतरी तासाचा कालावधी जाणार आहे आणि त्यामध्ये अनेक बदल या ठिकाणी घडू शकतात. एकंदरीत आताचं चित्र जर बघितलं तर जो काही निळकंठेश्वर पॅनलचे ओबीसी प्रवर्ग असेल किंवा अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग असेल यामध्ये जे उमेदवार आघाडीवरती आहेत आणि तावरे गट त्या ठिकाणी पिछाडीवरती आहे, त्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर महिलांचा राखीव जो ग प्रवर्ग आहे त्यामध्ये मात्र तावरे गट कुठंतरी एखादं खातं उघडताना सध्या दिसतोय. तर Ajit Pawar गटाच्या ज्या दोन महिला उभ्या होत्या त्यामध्ये एकीला आघाडी तर एकीला पिछाडी आहे, अशी परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे संपूर्ण मतदान मोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पाडण्यासाठी अनेक तासांचा कालावधी जाणार आहे आणि त्यावरती आपलं बारीक लक्ष असेल. देवा राखुंडे, N D T V Marathi, Baramati.